मराठा समाजाचं एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत आंदोलन, समाज बांधवांना संरक्षण देण्याची मागणी, सकल मराठा समाजाचं जिल्हा प्रशासनाला निवेदन. आता तरी पेपर वाचा, जनतेचे प्रश्न सोडवा, महसूल प्रशासनाला वर्तमानपत्रांचा संच दिला भेट, शिवसेना उबाठाने धुळ्यात केलं अनोखं आंदोलन. वसतिगृहातील अल्पवयीन मुलीला रेक्टरकडून मारहाणीचा ऑल india पॅन्थर सेनेतर्फे निषेध, रेक्टरला त्वरित अटक करून निलंबनाची मागणी. आणि पिंपळनेर पाटबंधारे विभागाकडे डाव्या कालव्याचं पाणी मिळण्यासाठी आवर्तन सोडण्याची मागणी, shivsena_ubatha पक्षाचं शाखाधिकारींना निवेदन. मराठा समाजाला आरक्षणासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिनांक एकोणतीस रोजी चलो मुंबईची हाक दिली आहे. त्यामुळे गणेशोत्सव काळात मुंबईत मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता असून शासनाने योग्य ती खबरदारी घ्यावी, तसेच आंदोलनात सहभागी होणाऱ्यांना संरक्षण द्यावं अशी मागणी dhule जिल्हा सकल मराठा समाजातर्फे करण्यात आली आहे. याबाबत जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावं ही मागणी घेऊन संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अनेक आंदोलने आणि उपोषणे केली आहेत. या आंदोलनास संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजबांधवांनी पाठिंबा दिला आहे. मात्र आजपर्यंत सरकारकडून या मागणीची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी चलो mumbai हा नारा दिला असून दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईतील आझाद मैदानावर महाराष्ट्रभरातील मराठा समाजबांधव आणि आंदोलक एकत्रित येणार आहेत. या कालावधीत गणेशोत्सव देखील असल्याने मुंबईत मोठ्या प्रमाणात गर्दी उसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासनाने मनोज जरांगे पाटील यांना आणि मराठा आंदोलकांना संरक्षण द्यावं, तसेच मराठा आंदोलकांच्या भावनांचा विचार करून मराठा समाजाला दिनांक एकोणतीस ऑगस्टपूर्वी आरक्षण जाहीर करून तसा शासन निर्णय काढावा अशी मागणी dhule जिल्हा सकल मराठा समाजाचे विनोद जगताप, भानुदास बगदे, सुधाकर बेंद्रे, किशोर वाघ, राजेंद्र काळे, महेश गायकवाड, गजानन गायकवाड, सुरेश पवार, संतोष लकडे, मनोज ढवळे यांनी उपजिल्हाधिकारी संदीप पाटील यांना निवेदन देऊन केली.
असं काय नाही. काय अडचण नाही. आपण काय अशासकीय भाषेने वापरणार. मागील एका भेटलो होतो आम्ही. तुम्ही नोंदीसाठी हे पण टाकलं ऑनलाईन, एकही नोंद दिसत नाही.
म्हणजे नोंदी साहेब कोणीही दिसत नाही.
सर्टिफिकेट आपल्याकडून इश्यू झालेलं नाही. जर अठ्ठावन्न लाख नोंदी सापडलं, हे शासन डिक्लेअर करते, आम्ही नाही. मग त्या नोंदीचं एक हजार वाटा म्हणा, एक तरी वाटा म्हणते आमच्या धुळ्यामध्ये एक तरी नोंद वाटा, एवढीच विनंती आहे तुम्हाला. आणि जर असं होत नसेल तर मग शेवटी काय होईल, कुठेतरी मनामध्ये द्वेष निर्माण होतो. तो कोणाविरुद्ध होतो? सत्ताधाऱ्यांविरुद्ध होतो. तो कोणत्या पक्षात आम्हाला काही घेणं नाही. म्हणून आपण रोष आणि यावेळेस अशी शांततेने आम्हाला लोक निश्चित
निवेदन देण्यासाठी तर सकल मराठा समाजातर्फे आलो आहोत. एक वर्षापूर्वी सरकारने आमच्या जरांगे पाटलांना, आम्ही मुंबईत गेलो होतो, त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की तुमचं तुम्हाला आरक्षण देतो म्हणून आणि आंदोलन थांबवा. त्या प त्या पद्धतीने त्या काळात त्यांच्यावर शांत थांबवलं, पण वर्ष का कुठली उलट ते काम कसं बिघडेल किंवा त्याच्यात असं सरकार पातळीवर आम्हाला लक्ष होईल तर आम्ही आता सांगितलं हे एकोणतीस तारीख मुंबईमध्ये आलेले आहेत. सर्व सणाच्या वेळेला हे करावं लागतं, याच्याबद्दल आम्हाला वाईट आहे. ठीक आहे, खूप सरकार झाले नाही, पण एक तारखेला तुमचा प्रामाणिक करा. आम्ही इथे निवेदन आहे.
मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी घोषित केल्याप्रमाणे एकोणतीस ऑगस्ट चलो mumbai आणि त्या संदर्भात आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आम्ही त्यांना या ठिकाणी सूचित करीत आहोत की आम्ही सर्व मराठे मुंबईला आरक्षणाच्या हक्कासाठी आम्ही जाण जाणार आहोत आणि यामुळे जर महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था खराब होत असेल तर याला शासन राहील. कारण एक वर्ष आम्ही वाट पाहिलेली आहे, अनेक वेळा शासनाने आमची फसवणूक केलेली आहे आणि प्रत्येक वेळा आमच्या तोंडाला पाने पुसलेले आहे. पण यावेळेस जरांगे दादांचा निर्धार आहे, मुंबईला गेल्यावर आमच्या मागण्या मान्य हो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही परत फिरणार नाही. येऊ तर गुलाल टाकून येऊ, नाही तर मुंबईचे रस्ते रक्ताने तरी लाल करून येऊ, अशी आमची घोषणा आहे. आणि dhule जिल्हा सकल मराठा समाज हा जरांगे दादांच्या मागे ठाम उभा आहे आणि धुळ्यात बांधव जाणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. वर्तमानपत्र वाचत नाही असं म्हणत जनतेच्या समस्यांकडे डोळेझाक करणाऱ्या महसूलच्या अधिकाऱ्यांना आता तरी पेपर वाचा, जनतेचे प्रश्न सोडवा असं सांगत शिवसेना ठाकरे गटानं महसूलच्या अधिकाऱ्यांना वर्तमानपत्रांचा संच भेट दिला. शिवसेना उबाठाच्या वतीने dhule शहरात गौण खनिज प्रकरणावर शहरातील व जिल्ह्यातील गौण खनिज माफिया यांच्या अरेरावी विरोधात त्यांना अभय देणाऱ्या अप्पर तहसील व प्रांताधिकारी यांच्या माध्यमातून शासनाचा कोट्यावधी रुपयांचा रॉयल्टी कर बुडविण्याच्या विरोधात आंदोलन पुकारलं आहे. मोराणे शिवारात पांझरा नदीत तब्बल एक किलोमीटर लांब दगडी भिंत बांधकामात वापरला गेलेला दगड, त्यासाठी दिली गेलेली परवानगी व आकारण्यात आलेली रॉयल्टी आणि जी एस टी संबंधित विकासकाने अधिकाऱ्यांशी संगनमत करून बुडवली असून त्या माध्यमातून शासनाला कोट्यवधींचा चुना लावला आहे. या प्रकरणात शासनाने कार्यवाही करावी यासाठी शिवसेनेच्या वतीनं प्रांताधिकाऱ्यांना अवगत करण्यात आलं असता त्यांनी आमच्या पथकाला कुठलीही भिंत आढळून आलेली नसल्याचं सांगितलं. याबाबत शिवसेनेने वर्तमानपत्र व चॅनल्समध्ये छापून आलेल्या बातम्यांचं आपण अवलोकन करावं असं सांगितलं असता त्यांनी मी वर्तमानपत्रे वाचत नाही असं उत्तर दिलं. महाराष्ट्र राज्यात प्रशासकीय कामकाज पेपरलेस होत असताना जनतेचे प्रश्न अधिकाऱ्यांना कळावेत, अधिकाऱ्यांनी त्यांची तातडीनं सोडवणूक करावी, चुकीचे प्रकार होत असल्यास ते थांबवावेत, याकरिता वर्तमानपत्रे व चॅनल्स नियमित वाचावे आणि पाहावे, याकरिता शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं अप्पर तहसील व प्रांताधिकारी कार्यालय यांना सर्व राष्ट्रीय व स्थानिक वर्तमानपत्रे यांचा संच भेट देऊन जनतेच्या प्रश्नाकडे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लोकशाहीच्या चौथ्या स्तंभ माध्यमातून पाहावे आणि त्यात सोडवणूक करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. शिवसेनेने वर्तमानपत्रांसोबत अधिकाऱ्यांना एक गुलाबाचं फूल देखील शुभेच्छा म्हणून दिलं. तसेच वर्तमानपत्रात छापून आलेल्या बातम्यांनुसार लवकरात लवकर मोराणे येथील भिंती प्रकरणी वापरण्यात आलेल्या दगडकामाची रॉयल्टी संबंधिताकडून वसूल करावी व पूररेषेत असलेलं हे बांधकाम पाडावं अशी आग्रही मागणी शिवसेनेच्या वतीनं महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत ठाकूर, अनिल शिरसाट, मनोज शिंदे, सागर निकम, भोला गोसावी, कपिल लिंगायत, नासिर पिंजारी, वैभव पाटील यांनी केली आहे.
राजकीय पक्षांचे आंदोलन असोत किंवा जनतेच्या समस्या असोत, त्या शासकीय कार्यालयांमध्ये मांडल्यानंतर जनतेची व राजकीय पक्षांची अशी अपेक्षा असते की प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्या समस्या लवकरात लवकर सोडवाव्या. त्या समस्या सोडवण्यासाठी आजही राजकीय पक्ष असेल, जनता असेल, ही वर्तमानपत्र व राष्ट्रीय चॅनल जे आहेत त्यांच्या साथ ती त्या ठिकाणी घेत असते. वर्तमानपत्रांमध्ये छापून आलेल्या बातम्या, राष्ट्रीय चॅनल्सवरती दाखवल्या जाणाऱ्या बातम्या या माध्यमातून आज देखील या भारत भारत देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या dhule जिल्ह्यामध्ये असंख्य अधिकारी हे जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देत असतात. त्याच अनुषंगाने आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आम्ही प्रांताधिकारी कार्यालय व अप्पर तहसील कार्यालय यांच्या इथं एक आंदोलन, गांधीगिरी आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आज प्रांताधिकारी आदरणीय कोर साहेबांना या ठिकाणी आम्ही संपूर्ण राष्ट्रीय वर्तमानपत्र असतील आणि स्थानिक वर्तमानपत्र असतील यांचा एक संच त्या ठिकाणी अप्पर तहसीलदार आणि प्रांताधिकारी यांना भेट दिलेला आहे. त्या वर्तमानपत्रांमध्ये शिवसेना गेल्या तीन ते चार दिवसापासून dhule शहरातल्या गौण खनिजांबाबत त्या ठिकाणी आंदोलन करते. परवाच्या दिवशी एक भिंत, एक किलोमीटरची दगडाची भिंत मोराणे शिवारामध्ये नदीपात्रामध्ये आढळून आली. त्या भिंतीवरती अद्याप देखील कारवाई झालेली नाही आहे. वर्तमानपत्रांनी त्या भिंतीच्या बातम्या छापल्या, राष्ट्रीय चॅनल्सने त्या बातम्या दाखवल्या. त्या बातम्या वाचून त्यांनी या घटनेला प्राधान्य द्यावे आणि या संबंधितांवरती कारवाई करावी अशी आमची ही मागणी या ठिकाणी होती. आज देखील वर्तमानपत्र आणि राष्ट्रीय चॅनलची भूमिका ही भारतीय लोकशाही प्रधान देशामध्ये अत्यंत महत्त्वाची असताना अधिकारी जर आम्हाला असं सांगत असतील की आम्ही वर्तमानपत्र वाचत नाही, राष्ट्रीय चॅनल्स आम्ही पाहत नाही, तर ती अत्यंत दुर्दैवाची गोष्ट ही भारताच्या लोकशाहीसाठी आहे. या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही एक पत्र दिलेलं आहे आणि माहिती कार्यालयाकरता माहिती कार्यालयाकडून या संपूर्ण विभागांना सर्व वर्तमानपत्र व राष्ट्रीय चॅनलच्या बातम्या, प्रत्येक डिपार्टमेंटच्या विरोधामध्ये छापून येणाऱ्या बातम्या या त्या ठिकाणी पुरवण्यात याव्या आणि अधिकाऱ्यांनी त्या समस्यांकडे लक्ष द्यावे, असा हा प्रामाणिक हेतू आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा या ठिकाणी आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी Maharashtra channel. All India Panther सेनेच्या वतीनं dhule शहरातील जिजामाता कन्या वसतिगृहातील अल्पवयीन मुलीला रेक्टरकडून झालेल्या मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल होऊनही आरोपी रेक्टर हेमांगी शिंदे यांना अटक करण्यात आली नाही. त्यांना तात्काळ अटक करून निलंबित करावं. पीडित मुलीला सरकारमार्फत पन्नास लाख रुपयांची आर्थिक मदत तात्काळ मंजूर करावी. वसतिगृहातील सर्व विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी तातडीने चौकशी समिती नेमावी व योग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या, अशा मागण्या करीत गुरुवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. याबाबत सविस्तर हकीकत अशी की dhule शहरातील जिजामाता कन्या वसतिगृहात रेक्टर हेमांगी शिंदे यांनी चौदा वर्षाच्या अल्पवयीन विद्यार्थिनीला निर्दयी मारहाण केल्याचा आरोप असून या प्रकरणात गुन्हा दाखल झाला आहे. आरोपानुसार रेक्टरने विद्यार्थिनीला हॉस्टेलमध्ये शौचालय धुणे, बाथरूम साफ करणे, फरशी पुसणे, भांडी धुणे, स्वतःच्या घराची साफसफाई करणे अशा कामांसाठी भाग पाडलं. विद्यार्थिनीने नकार दिल्यावर तिला मारहाण करून जोरात लोटून दिल्यामुळे तिच्या हाताला गंभीर फ्रॅक्चर झालं. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असूनही police प्रशासन आरोपी रेक्टरला अटक करण्याऐवजी वाचविण्याचा प्रयत्न करीत आहे. ही अत्यंत गंभीर व धक्कादायक बाब आहे. अशा भूमिकेमुळे पीडितेला न्याय मिळण्यासाठी विलंब होत आहे. आरोपीची बहीण police खात्यात सेवेत असून तिच्या नावाने रेक्टर वसतिगृहातील मुलींना धमकावून त्यांच्याकडून न पेलवणाऱ्या शारीरिक श्रमाची घरकामे करून घेत असल्याचं वसतिगृहातील मुली सांगतात. त्यामुळे ही घटना दुर्लक्षित झाल्यास ऑल india पॅन्थर सेना तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा देण्यात आला आहे. ऑल india पॅन्थर सेनेचे dhule जिल्हाध्यक्ष सागर मोहिते, महिला जिल्हाध्यक्ष अनिता सोनवणे, मार्गदर्शक भानुदास भवरे, सल्लागार रत्नशील सोनवणे, शिरपूर तालुका अध्यक्ष दीपक वाडिले, महिला अध्यक्ष उज्ज्वला वाडिले, dhule शहर उपाध्यक्ष मनोज मस्के, सचिव नरेंद्र गायकवाड, इम्रान बेग आदी पदाधिकारी आंदोलनात सहभागी झाले होते.
Sagar Mohite, all India panther सेनेचा dhule जिल्हा अध्यक्ष. दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ साडेनऊच्या सुमारास जिजामाता कन्या हॉस्टेलमध्ये श्वेता अमर सोनवणे पीडित मुलगी, अल्पवयीन मुलगी आहे, तिला रेक्टरकडून मारहाण करण्यात आली. तर मारहाण करण्याचं कारण हॉस्टेलमधलं फरशी पुसली नाही, संडास धुतले नाही आणि म्हणून ती मारहाण करण्यात आलेली आहे. तरी मुलीला श्वेता अमर सोनवणेला गंभीर दुखापत झालेली आहे. ऑल india पॅन्थर सेना धुळेच्या वतीने आम्ही दहा दहा तारखेला dhule शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. तरी आमची मागणी आहे, अद्यापही आरोपी हेमांगी रेक्टर हेमांगी शिंदे यांना अद्याप देखील अटक केली गेलेली नाही आहे. तरी आमची मागणी आहे, आरोपी हेमांगी शिंदे यांना अटक करण्यात यावी, तसेच जे रेक्टर आरोपी हेमांगी शिंदे आहेत यांना निलंबित करण्यात यावे, ही ऑल india पॅन्थर सेनेच्या वतीने मागणी आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शाखा अधिकारी पाटबंधारे विभाग पिंपळनेर यांना डावा कालवा पाणी मिळण्याबाबत व आवर्तन सोडण्याबाबत शेतकरी व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. खरीप हंगाम चालू असून शेतीला पाणी नाही, शेतकऱ्यांना पाण्याची नितांत गरज आहे. तोंडाशी आलेला घास वाया जाईल. भर श्रावण महिन्यात वरुण राजानं पाठ फिरविल्यामुळे पिंपळनेर परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकांना जीवदान देण्यासाठी पाटबंधारे विभागामध्ये शेतकरी व उद्धव सेना पदाधिकारी यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये पाटबंधारे येथील वरिष्ठ अधिकारी यांना सूचित करण्यात आलं की उजव्या कालव्यामध्ये वीस दिवसांपासून सरसकट पाणी चालू आहे आणि डाव्या कालव्यामध्ये संपूर्णतः नादुरुस्तता आहे. कुठल्याही प्रकारचं पाणी येत नाही. शेतकऱ्यांना पाण्यासाठी पाटबंधारे विभागामध्ये चकरा मारून थकले तरी वरील पदाधिकारी पाटबंधारे विभाग यांनी पाट दुरुस्त केल्या न करून सामोडे, पिंपळनेर, जयबापूर परिसरामधील सर्व शेतकऱ्यांसाठी डाव्या कालव्यातील पाणी सोडण्यात यावं असं शिवसेना पिंपळनेर तालुक्याच्या वतीनं शेतकरी व पदाधिकारी यांनी पाटबंधारे शाखा अभियंता पिंपळनेर यांना सांगितलं. यावेळी उपस्थित पिंपळनेर तालुका प्रमुख तुषार गवळी, पिंपळनेर तालुका समन्वयक ज्ञानेश्वर पगारे, उपतालुका प्रमुख मनोज खैरनार, शिवसेना पिंपळनेर शहर प्रमुख महेश वाघ, शिक्षण सेना तालुकाध्यक्ष अशोक सोनवणे, विभाग प्रमुख खुशाल वाडेकर, शेतकरी अरुण नारायण घरटे, पोपट नाना भदाने, अमोल शिंदे, रवींद्र लकडू पवार, योगेश पाटील आदी शेतकरी बांधव उपस्थित होते.
पाटचारी डावा नंबरची का चारीला पाणी सोडण्याबद्दल उजव्या कालवाला पंधरा दिवसापासून पाणी चालू आहे. डावा कालवा नादुरुस्त असल्यामुळे त्याला पाणी मिळत नाही. सगळा पाट नादुरुस्त आहे, चाऱ्या फुटल्या आहेत, गेटची सोय नाही, कर्मचारी नाही तिथं. कर्मचारी फक्त एकटा मनुष्य आहे. वेळेवर कधीच पाणी मिळत नाही. पाच पाण्याच्या रोटेशनमध्ये फक्त दोन पाणी मिळतात, तीन पाणी मिळतात. जे लोक फॉर्म भरत नाही त्यांना भरपूर पाणी मिळतं, फॉर्म भरायला पाणी मिळत नाही. शासनाने याच्याकडे त्वरित लक्ष द्यावं. शेतकऱ्याची आत्महत्या करायची वेळ आणू नये. शेत शेतकऱ्यांना जगू द्या. शेतकरी जगला जग जगेल. त्या त्या विषयावर फक्त शेतकरी जगायला पाहिजे. निसर्गाचा लहरीपणामुळे आता पंधरा वीस दिवसापासून पाऊस नसल्यामुळे संपूर्ण पीक ल लयात चाललं आहे. सोयाबीन, मका, ऊस, काय जे काही पीक असेल शेतकऱ्याचे संपूर्ण लयात गेले. जर अजून पाच दिवसात पाणी येणार नाही, सगळं पंचनामा करावा लागेल, शासनाला काहीतरी भरपाई द्यावी लागेल. तर शासनाने पाटाकडे लक्ष द्यावं, शासनाने कर्मचारी देण्यात यावं. इथे एकच कर्मचारी दोन्ही कालवाला काय करेल? कर्मचारी भरती नाही आणि चाऱ्या नाही, पाट नादुरुस्त आहे, गेट फुटलेले आहेत, पाट फुटलेले आहे. एका गे शेतकऱ्याने चार चार बारे पाटाला केले आहेत, खालच्या शेतकऱ्याला पाणी मिळत नाही. दादागिरी जो करतो त्याला पाणी मिळतो, एकट्या शेतकऱ्याला पाणी मिळत नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.